रात्रीच्या भयान जंगलात ट्रक बंद पडला आणि माझ्यासोबत असलेला माणूस अचानक गायब झाला. तेव्हा मला कळलं, त्या जंगलात मी एकटा नव्हतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे marathi bhaykatha या तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये. आजची कथा तुमच्या काळजाचा थरकाप उडवेल, त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जर तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमी बघता पण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन मला अशाच अजून भयानक कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देईल. तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा बघत आहात ते तुमच्या नावाबरोबर कमेंटमध्ये नक्की लिहा. मला तुमच्याशी जोडलेलं राहायला खूप आवडेल. चला तर मग सुरू करूया आजची भयकथा. मी अमित गेल्या 6 वर्षापासून ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माल पोहोचवणे हेच माझं काम. आमची कंपनी मोठी होती आणि आमचे मालकही खूप चांगले होते. आमच्याकडे साधारण 25 ट्रक होते आणि आम्ही 30-35 ड्रायव्हर शिफ्टमध्ये काम करायचो. आमचा मेन अड्डा मुंबई पुणे एक्सप्रेस वे जवळ होता, जिथे ट्रक्स उभे असायचे आणि माल लोड केला जायचा. हे काम तसं रोजचंच, पण प्रत्येक प्रवासात एक वेगळा अनुभव मिळायचा. आमच्या अड्ड्यावर गणेश नावाचा एक मुलगा होता, जो ऑफिस बॉय म्हणून काम करायचा. तो दिसायला खूप साधा आणि गरीब होता. सगळ्यांना चहा बनवून देणं, जेवण वाटणं हेच त्याचं काम होतं. तो स्वभावाने खूप चांगला होता, पण कधीकधी तो थोडा मानसिकरित्या अस्थिर वाटायचा. त्याला पाहून तसं वाटायचं नाही, पण कधी बोलताना कधी बसताना तो विचित्र हातवारे करायचा, जसं की स्वतःचं मनगट फिरवणं किंवा तोंड वाकडं करणं. पण आम्ही सगळे त्याला खूप जीव लावायचो. मालक तर त्याला मुलासारखं जपायचे. त्याच्या गरिबीमुळे मालक त्याला पगार सोडून वरतूनही पैसे द्यायचे. त्याला दरवर्षी सुट्टी मिळायची, कारण तो त्याच्या आई-वडिलांसोबत सण साजरे करायचा. यावर्षी उन्हाळ्याची सुट्टी होती आणि त्याला त्याच्या गावी जायचं होतं. मालकाने मला बोलवून सांगितलं, अमित, तू परवा रात्री सांगलीला माल घेऊन जातोयस, तर गणेशला त्याच्या गावी सोडून जा. मी लगेच होकार दिला. त्याच्या गावाचा रस्ता हायवेवरून आत जंगलात जातो, जो जवळपास 1.5 तासाचा कच्चा रस्ता आहे. त्यामुळे माझा 8 तासांचा प्रवास आता जवळपास 10 ते 12 तासांचा होणार होता. मी मालकांना सांगितलं, मी त्या रस्त्याने कधी गेलो नाही. त्यावर मालक म्हणाले, तू काळजी करू नको, गणेश तुला रस्ता दाखवेल. मी इतर ड्रायव्हरांशीही बोललो. त्यांनी त्या रस्त्याबद्दल काही इशारे दिले. एका अनुभवी ड्रायव्हरने मला सांगितलं, अमित, तो रस्ता खूप निर्जन आहे. दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे. ट्रक कुठेही थांबवू नकोस. गणेशची आणि तुझी दोघांचीही खूप काळजी घे. तो थोडा वेडा आहे, तो काहीही करू शकतो. त्यांनी मला त्या रस्त्याबद्दल आणखी एक महत्त्वाची सूचना दिली की त्या घनदाट जंगलात ट्रक मागे घेऊन जावं लागेल, कारण तिथे लूटमारीचा धोका लागतो. त्यामुळे त्याला ट्रकच्या मागे बसवणे सुरक्षित राहील. त्याच्या या बोलण्याने मला माझ्या मनात थोडी भीती निर्माण झाली, पण मी त्याकडे दुर्लक्षच केलं. प्रवासाचा दिवस उजाडला आणि प्रवासाची वेळ झाली. मी त्याला सांगितलं, तयारी कर, आपल्याला निघायचंय. संध्याकाळी आम्ही ट्रक सुरू केला आणि आमचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला गणेश शांतपणे बसला होता. शहरातून बाहेर पडल्यावर आम्ही हायवेवर आलो. जसजशी रात्र वाढत होती तसतसं वातावरण शांत होत गेलं. तो शांतपणे बसून बाहेरचे दृश्य पाहत होता, पण काही वेळाने त्याने पुन्हा तेच विचित्र हातवारे करायला सुरुवात केली. कधी स्वतःचं मनगट फिरवायचा तर कधी मान वाकडी करायचा, कधी तोंड वाकडं करायचा. मी त्याकडे दुर्लक्षच केलं, कारण मला माहीत होतं की तो मानसिकरित्या थोडा अस्थिर आहे. पण जसजसा प्रवास पुढे सरकत होता तसतसं त्याचं वागणं माझ्या मनात एक अनामिक भीती निर्माण करत होतं. सुमारे 3-4 तासांनी आम्ही हायवेवरील एका ढाब्यावर थांबलो. तिथे जेवण केलं आणि चहाही प्यायलो. मी त्याच्यासाठी काही बिस्किटं आणि फळं घेतली, त्याला खायला दिली. त्याने फळं खाल्ली आणि साली एका पिशवीत जमा करायला लागला. नंतर आम्ही पुन्हा प्रवासाला लागलो. त्याला झोप येऊ लागली होती. त्याला त्रास होऊ नये म्हणून मी त्याला ट्रकच्या मागच्या कार्गोवर झोपायला सांगितलं, जिथे माल ठेवलेला होता आणि त्यावर ताडपत्री टाकली होती. मी त्याला एक टॉर्च दिली आणि सांगितलं, जेव्हा मी तुला आरशातून आवाज देईन ना, तेव्हा टॉर्चचा प्रकाश माझ्या आरशावर मार, म्हणजे मला कळेल की तू ठीक आहेस. त्याने होकार दिला. मी ट्रकचा दरवाजा आतून लॉक केला आणि गाडी पुन्हा सुरू केली. पहिल्यांदा मी आवाज दिला आणि त्याने टॉर्चही मारली. दुसऱ्यांदाही तसंच झालं. मला थोडं बरं वाटलं की तो ठीक आहे, तो झोपला असावा. पण जसजसा मी त्या गावाच्या दिशेने जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर वळलो आणि जंगलात प्रवेश केला, तसतसं माझं मन अधिकच अस्वस्थ होऊ लागलं. बाहेर घनदाट अंधार होता आणि ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशात जंगल अधिकच भयावह दिसत होतं. माझ्या मालकाने आणि इतर ड्रायव्हरने मला दिलेले इशारे खरे ठरले असतील का?
हायवे सोडून मी कच्च्या रस्त्यावर वळलो. एका क्षणात बाहेरच्या जगाचा आणि आवाजाचा संबंध तुटला. आता फक्त ट्रकच्या इंजिनचा घरघर आवाज आणि चाकाखाली येणाऱ्या दगडांचा कर्कश आवाज होता. गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश जेवढ्या भागावर पडत होता तेवढाच भाग दिसत होता. बाकी सगळीकडे भयान अंधार होता. दोन्ही बाजूंना खंदाट जंगल होतं, जिथे झाडं इतकी जवळ होती की त्यांच्या फांद्या ट्रकच्या काचेवर घासून एक विचित्र आवाज करत होत्या. त्या रस्त्यावर एकही घर किंवा वस्ती नव्हती. फक्त झाडं, झाडं आणि झाडं. जसजसा मी आत जात होतो तस तसं माझ्या मनात एक भीतीची लाट निर्माण होत होती. मी ट्रकच्या साईड मिररमधून गणेशला टॉर्च मारत राहायला सांगितलं होतं. मी प्रत्येक 1-2 मिनिटांनी आरशात बघत होतो आणि मला गणेशच्या टॉर्चचा प्रकाश दिसत होता. तो मागे ताडपदरीच्या आत व्यवस्थित बसलेला होता हे पाहून मला समाधान मिळत होतं. पण काही वेळाने तो प्रकाश दिसणे थांबले. मी पुन्हा आवाज दिला, गणेश, टॉर्च मार, तू ठीक आहेस का? पण काहीच उत्तर आलं नाही. मी पुन्हा आवाज दिला, तरीही काहीच प्रतिसाद आला नाही. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कदाचित त्याला झोप लागली असेल असं स्वतःला समजून मी पुन्हा ट्रक चालवू लागलो. मी अजून 15-20 मिनिटे गाडी चालवली असेल तेवढ्यात डॅशबोर्डवरील टेम्परेचरचा काटा अचानक वर चढू लागला. ट्रक गरम होऊ लागला होता. मी घाबरलो. त्या निर्जन रस्त्यावर ट्रक बंद पडणं म्हणजे माझ्यासाठी एक खूप मोठी समस्याच होती. मला नाईलाजाने ट्रक थांबवावा लागला. मी ट्रक बंद केला आणि बाहेर आलो. रात्रीच्या त्या भयान शांततेत माझ्या हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. बाजूच्या जंगलातून विविध किड्यांचा आणि घुबडांचा आवाज येत होता, ज्यामुळे वातावरण आणखीनच भयावह वाटत होतं. मी स्वतःला सावरलं आणि ट्रकवर चढलो. माझ्या टॉर्चचा प्रकाश मी मागच्या कार्गोवर टाकला आणि गणेशला आवाज दिला, गणेश, अरे गणेश, कुठे आहेस? खाली ये. पण तिथे कोणीच नव्हतं. कार्गो पूर्णपणे रिकामा होता. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी त्याला पुन्हा आवाज दिला, गणेश, कुठे गेलास? पण तिथे फक्त भयान शांतता होती. माझ्या अंगावर काटा आला. तो कुठे गेला? तो खाली कधी उतरला? मला काहीच कळलं नाही. मी खाली उतरलो आणि माझ्या टॉर्चचा प्रकाश ट्रकच्या बाजूला जमिनीवर टाकला. तिथे मला चिखलात काहीतरी दिसलं. मी जवळ जाऊन पाहिलं तर गणेशच्या चपलांचे आणि पायांचे ठसे होते. ते ठसे ट्रकपासून दूर त्या घनदाट जंगलाच्या दिशेने जात होते. मला वाटलं की तो कदाचित वॉशरूमला गेला असेल आणि परत येताना वाट चुकला असेल.
पण त्या रात्रीच्या वेळी त्या निर्जन जंगलात त्याला एकटं सोडून देणं मला योग्य वाटलं नाही. माझं मन मला सांगत होतं, अमित, तू आत जाऊ नकोस, हे ठीक नाहीये. पण मी त्याला असं सोडून जाऊ शकत नव्हतो. एक जबाबदारी म्हणून मी त्याच्या पावलांचे ठसे शोधत त्या काळोख्या जंगलात उतरलो. जसं जसं मी आत जात होतो तस तसं मला जाणवत होतं की मी एका मोठ्या संकटात अडकत चाललो आहे. माझ्या मनात एकच प्रश्न होता, गणेश अचानक असा का गायब झाला? तो खरंच झोपायला गेला होता की आणखी काहीतरी वेगळंच घडलं होतं? गणेशच्या पावलाचे ठसे शोधत मी जंगलात अधिकच आत शिरलो. माझ्या टॉर्चचा प्रकाशही त्या घनदाट अंधारात खूप लहान वाटत होता. झाडं इतकी जवळ होती की मला चालणंही कठीण जात होतं. प्रत्येक ठिकाणी एकसारखंच दिसत होतं. मी टॉर्चचा प्रकाश इकडे तिकडे फिरवत होतो तेव्हा मला दूर काही अंतरावर एक टॉर्चचा प्रकाश दिसला. मला वाटलं गणेश. मी त्याला आवाज दिला, गणेश इकडे, मी इथे आहे. पण काहीच उत्तर आलं नाही. तो टॉर्चचा प्रकाश हळूहळू पुढे जात होता. मला खात्री झाली की तोच आहे. मी धावू लागलो. मी त्याला पुन्हा पुन्हा आवाज देत होतो, पण तो थांबलाच नाही. तो प्रकाश माझ्यापासून दूर पळत होता. जणू काही तो मला स्वतःकडे खेचतच होता. मी माझ्या पूर्ण ताकदीने धावत होतो, पण तो प्रकाश माझ्यापासून दूरच जात होता. माझी धाप वाढली. मी धावतच होतो. अचानक अचानक तो प्रकाश एका ठिकाणी थांबला. मी त्या दिशेने धावत गेलो. मला वाटलं की आता तो मला सापडेल. मी धापा टाकत त्या ठिकाणी पोचलो तर माझ्या पायाखाली काहीतरी आलं. मी खाली वाकून पाहिलं तर ती गणेशची टॉर्च होती, जी त्याने कार्गोवर असताना हातात घेतली होती. ती तशीच जमिनीवर पडलेली होती. पण गणेश, गणेश तिथे नव्हता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मनात एकच विचार आला, हे काय चाललंय? मी टॉर्च उचलली. माझ्या लक्षात आलं की ती एक खूप शक्तिशाली टॉर्च होती. तिचा प्रकाशही खूप जास्त होता. मी टॉर्चचा प्रकाश आजूबाजूला फिरवला, पण मला काहीच दिसलं नाही. पण मला जाणवलं की कोणीतरी माझ्या बाजूला आहे. माझ्या खांद्यावर एक जड श्वासोश्वास पडल्याचं मला जाणवलं. माझ्या शरीरातून एक थंडगार लाट गेली. मी माझ्या डोक्याच्या केसापासून पायाच्या बोटांपर्यंत थरथरलो. मी मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. फक्त घनदाट अंधार आणि झाडं. मी आता पूर्णपणे हरवून गेलो होतो. मला माझ्या ट्रकचा रस्ता सापडत नव्हता. मी कोणत्या दिशेने आलो होतो हेही मला आठवत नव्हतं.
मी एकाच ठिकाणी गोल गोल फिरत होतो असं मला वाटलं. भीतीमुळे माझ्या शरीराला घाम फुटला होता. मी घाबरलो होतो. मला सतत जाणवत होतं की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. माझ्या मागे काहीतरी आहे जे मला बघत आहे. मी हळूहळू चालत होतो. माझ्या आजूबाजूला अचानक कोल्ह्यांच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज इतका भयानक होता की माझ्या अंगावर काटे उभे राहिले. मी पळू लागलो. जीव वाचवण्यासाठी मी सैरावैरा धावत होतो. धावताना मला दूर एक मोडकळीस आलेली झोपडी दिसली. ती झोपडी मला देवदूतासारखी वाटली. मी स्वतःला वाचवण्यासाठी त्या झोपडीत शिरलो आणि दरवाजा आतून बंद करून घेतला. मी एका कोपऱ्यात बसलो आणि माझ्या श्वासांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करू लागलो. पण मला कळलं की मी अजूनही धोक्यातून बाहेर नाहीये, कारण मला झोपडीच्या बाहेर कोणीतरी फिरत असल्याचा आवाज येऊ लागला. पुन्हा तेच कोल्ह्यांच्या गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. ते आवाज इतके जवळून येत होते की ते झोपडीच्या अगदी बाहेर असावे. मी दरवाजातील फटीतून बाहेर डोकावून पाहिलं तर माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं ते पाहून माझ्या हृदयाची धडधड वाढली. 25-30 कोल्हे झोपडीच्या बाहेर होते आणि ते माझ्याकडेच गुरगुरत होते. त्यांच्या डोळ्यात एक अमानवीय चमक होती. ते कोल्हे झोपडीच्या दरवाजाला खरडत होते, जणू काही त्यांना आत यायचं होतं. मी भीतीने माझ्या डोक्याला हात लावला. मी काय करू हे मला समजत नव्हतं. पण अचानक त्या सगळ्या कोल्ह्यांचे लक्ष दुसरीकडे गेले आणि ते घाबरून सैरावैरा पळू लागले. ते इतके घाबरलेले होते की त्यांनी मागे वळूनही पाहिले नाही. मी गोंधळून गेलो. मी पुन्हा दरवाजातून बाहेर पाहिलं तर झोपडीच्या समोर एका उंच काळी सावली पडली होती. ती सावली एका माणसाच्या आकाराची होती, पण ती खूप उंच होती. त्या सावलीने एक भयानक गुरगुरण्याचा आवाज काढला. तो आवाज इतका मोठा होता की माझ्या कानातून रक्त येईल असं वाटलं. माझ्या छातीत धडकी भरली. ती शक्ती माझ्यापासून फक्त काही फुटांवर उभी होती. मी थरथरत होतो. मी पटकन दरवाजा बंद केला आणि स्वतःला झोपडीतील जुन्या फर्निचर खाली लपवलं. ती शक्ती झोपडीच्या दरवाजाजवळ आली आणि मला तिच्या श्वासोश्वासाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. तो श्वासोश्वास इतका भयानक आणि थंड होता की माझ्या शरीराची प्रत्येक नस गोठून गेली. दरवाजाबाहेर कोणीतरी फिरत असताना मी डोकावल्यावर माझ्या डोळ्यासमोर काय आलं असेल? मी त्या झोपडीच्या कोपऱ्यात जुन्या सामानाखाली लपून बसलो होतो. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की ती माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. बाहेरून येणाऱ्या त्या भयानक श्वासांचा आवाज माझ्या डोक्याला भिंगरी लावत होता.
ती अदृश्य शक्ती त्या झोपडीभोवती फिरत होती. तिचा प्रत्येक आवाज, प्रत्येक पाऊल माझ्या शरीरात भीतीची लहर निर्माण करत होते. मला जाणवलं की ती झोपडी कमकुवत आहे आणि ती कोणत्याही क्षणी तुटू शकते. अचानक झोपडीच्या दरवाजावर कुणीतरी जोरजोराने आदळू लागले. धडाम धडाम असे आवाज येऊ लागले, जणू काही एखादा प्रचंड प्राणी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होता. लाकडाच्या कमकुवत फळ्या कर्कश आवाज करत होत्या. मला वाटलं आता हा दरवाजा तुटणार आणि माझा शेवट जवळ आला आहे. त्याच वेळी एक अत्यंत भयानक दुर्गंधीयुक्त वास माझ्यापर्यंत पोचला. तो वास इतका घृणास्पद होता की माझं डोकं फिरू लागलं. तो वास कोणत्याच प्राण्याचा किंवा माणसाचा नव्हता. तो एका मृत कुजलेल्या शरीरासारखा वास होता. मी श्वास रोखून घेतला. त्याचवेळी झोपडीच्या छताला एका ठिकाणी जुनी लाकडी फळी तुटलेली होती. तिथे तिथे एक भयानक मोठं भोक होतं. मी घाबरलेल्या नजरेने त्याकडे पाहिलं. माझ्या अंगाचा थरकाप उडाला. त्या अंधारात त्या भोकातून एक मोठा गोल आणि पिवळ्या रंगाचा डोळा आत डोकावत होता. तो डोळा एखाद्या माणसाचा नव्हता. तो खूप मोठा आणि अमानवीय वाटत होता. त्या डोळ्यात कोणतीही भावना नव्हती, फक्त एक थंडगार क्रूर नजर होती. ती नजर माझ्यावरच खिळलेली होती. ती मला शोधत होती. मला वाटलं की तिने मला पाहिलंय. मी स्वतःला अजून आत ढकलले आणि त्या सामानाखाली अजून लपवण्याचा प्रयत्न केला. मी डोळे घट्ट मिटून घेतले आणि फक्त मृत्यूची वाट बघत होतो. इतक्यात इतक्यात माझ्या कानावर एक आवाज पडला. तो आवाज होता गणेशचा. तो वेदनेने ओरडत होता, आबा, आबा, मला मदत करा, मी इथे आहे. त्याचा आवाज खूप दुःखी आणि वेदनादायक वाटत होता. मला क्षणभर वाटलं की तोच आहे आणि तो त्या शक्तीच्या तावडीत अडकला आहे. माझ्या मनात त्याच्याबद्दलची सहानुभूती जागृत झाली. मी दरवाजा उघडून त्याला मदत करण्यासाठी उठलो. माझ्या मनात वाटलं, त्या बिचाऱ्याला मी एकटं सोडू शकत नाही, तो मदत मागतोय. मी दरवाजाच्या हँडलजवळ पोचलो आणि त्याला उघडणारच होतो, पण अचानक अचानक तो आवाज थांबला आणि एक भयानक किंकाळण्याचा आवाज आला. तो आवाज गणेशच्या आवाजासारखा होता, पण त्यात एक क्रूर खोडकर हसू होतं. तो आवाज रागाने म्हणाला, बाहेर ये, मी तुला शेवटचं सांगतोय. त्याच्या आवाजातील दयाळूपणा पूर्णपणे गायब झाला होता आणि एक राक्षसी क्रूरता त्यात आली होती. माझ्या मनात एक भीतीची लाट पुन्हा पसरली.
मी दरवाजाला हात लावलेला तसाच थांबलो. माझ्या लक्षात आलं की हा गणेश नाहीये, ही तीच शक्ती आहे जी गणेशचा आवाज काढून मला बाहेर बोलावण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच आवाजात पुन्हा एक धमकी आली, कधीपर्यंत लपून राहणार? कधी तर बाहेर येशीलच. आम्ही तुला जिवंत सोडणार नाही. ती शक्ती सतत तीच धमकी देत होती. ती आवाज काढत होती आणि माझ्या बाजूला फिरत होती. मला कळलं की त्या झोपडीत काहीतरी खास आहे, ज्यामुळे ती शक्ती मला काहीही करू शकत नव्हती. त्या झोपडीच्या सीमेत तिचा प्रभाव चालत नव्हता. पण मी त्यातून बाहेर पडलो तर माझं काही खरं नव्हतं. ती रात्र माझ्यासाठी एक अग्निपरीक्षाच होती. मी पूर्ण रात्र जागेच राहिलो, त्या आवाजाची वाट बघत. माझ्या मनात एकच प्रश्न होता, गणेशच्या आवाजाने मी पुन्हा एकदा फसणार होतो का? आणि त्या झोपडीत असं काय होतं की ती मला त्या भयानक शक्तीपासून वाचवू शकली? रात्रीच्या प्रत्येक क्षणाने माझ्यावर मृत्यूचं सावट आणलं होतं. तो भयानक आवाज, ती अदृश्य शक्ती आणि ती झोपडी, या सगळ्या विचारांनी माझं डोकं भनानून गेलं होतं. मी कधीही त्या अंधाऱ्या जंगलात झोपलो नाही. मी डोळे मिटले तरी मला तो पिवळा डोळा दिसतच होता. तो भयानक वास जाणवतच होता. पण अखेरीस ती काळ रात्र संपली, पहाट झाली आणि सूर्यप्रकाश झाडांच्या पानांमधून झोपडीत डोकावू लागला. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. त्या आवाजाने मला थोडं बरं वाटलं, पण माझ्या मनावरचं दडपण अजूनही तसंच होतं. मी थरथरतच झोपडीच्या बाहेर आलो. सकाळी तेच भयानक जंगल आता थोडं शांत वाटत होतं, पण माझ्या मनातली भीती अजूनही तशीच होती. मला माझ्या ट्रककडे जायचं होतं, पण रस्ता कुठे होता हे मला आठवत नव्हतं. मी जमिनीवर मागच्या रात्रीच्या पावलांचे ठसे शोधण्याचा प्रयत्न केला. मी हळूहळू मागे फिरू लागलो. काही वेळ चालल्यावर मला दूर माझ्या ट्रकचा सांगाडा दिसला. तो माझ्यासाठी जीवनाचा एक किरण होता. मी धावतच ट्रकजवळ पोचलो. ट्रक तसाच उभा होता. मी पटकन गाडीत बसलो आणि चावी फिरवली. ट्रक एका झटक्यात सुरू झाला. मी देवाचे आभार मानले आणि ट्रक थेट गणेशच्या गावाच्या दिशेने नेला. मी गावात पोचलो. गाव तसं खूपच लहान होतं. गावातल्या लोकांनी मला पाहिलं आणि त्यांना थोडं आश्चर्यच वाटलं. मी त्यांना सगळी हकीकत सांगितली. रात्री काय काय घडलं, गणेश कसा गायब झाला आणि माझ्यासोबत काय काय झालं, हे सगळं ऐकून ते हादरून गेले. त्यांनी लगेच गणेशला शोधण्यासाठी एक टीम तयार केली. मी त्यांना सांगितलं, मी त्याला तिथेच सोडलं जिथे माझा ट्रक बंद पडला होता. सगळेजण माझ्यासोबत जंगलात गेले. आम्ही त्याच्या पावलांच्या खुणा शोधत होतो, पण घनदाट झाडीमुळे त्या दिसणं कठीण होतं. तेव्हा मला आठवलं की रात्री मी ट्रकजवळ फळांच्या साली असलेली कचऱ्याची पिशवी फेकली. ती खूण आम्हाला सापडली आणि त्यावरून आम्ही पुढे गेलो. आम्ही बराच वेळ शोध घेतला, पण तो सापडला नाही. जवळपास 4-5 तासाच्या शोधानंतर आम्हाला एका काट्याकुट्यांनी भरलेल्या झुडपाजवळ गणेश दिसला. तो एका जागी बसला होता आणि स्वतःशीच काहीतरी बोलत होता. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. आम्ही त्याला आवाज दिला, गणेश, काय झालंय तुला? पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. आम्ही त्याला पकडलं आणि त्याला गाडीत बसवलं. तो सतत थरथरत होता आणि त्याचे डोळे इकडे तिकडे फिरत होते, जणू काही तो अजूनही त्या शक्तीला शोधत होता. मी पुन्हा माझ्या ट्रकमध्ये बसलो. मी त्याला त्याच्या घरी सोडले आणि मालाची डिलिव्हरी करून पुन्हा परत माझ्या अड्ड्यावर आलो. मी मालकाला सगळी हकीकत सांगितली. त्याने माझ्यावर विश्वास ठेवला आणि तेही खूप चिंतेत होते. काही दिवसांनी सुट्टी संपवून जेव्हा गणेश परत आला तेव्हा मालकाने त्याला बोलवून विचारपूस केली, पण तो काहीच बोलत नव्हता. गणेश परत आला, पण तो खूप बदलला होता. तो फक्त शांतपणे काम करायचा. त्याच्या डोळ्यात एक अनामिक भीती कायमचे घर करून राहिली होती. तो अजूनही माझ्यासमोर काहीही बोलत नव्हता. तो माझ्याकडे पाहतो आणि त्याच्या चेहऱ्यावर एक रिकामी आणि भयावह भीती दिसते. त्याने त्याच्यासोबत काय घडलं हे कधीच कोणाला सांगितलं नाही. मी त्या रात्रीतून बाहेर आलो, पण त्या जंगलात माझ्या आत्म्याचा एक भाग तिथेच राहिला. रोजचं आयुष्य पुन्हा सुरू झालं, पण माझ्यासाठी काहीच पूर्वीसारखं नव्हतं. रात्री डोळे मिटले की आजही मला तो भयान अंधार दिसतो, तो भयानक श्वासोश्वास ऐकू येतो आणि तो पिवळा डोळा माझ्याकडे पाहताना दिसतो. आजही मला ती रात्र आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. त्या रात्री माझ्यासोबत जे काही घडलं ते माझ्या आयुष्यात कधीही घडलं नव्हतं. मला याबद्दल काहीच कळलं नाही. मी अनेक लोकांना ही कथा सांगितली. काही लोक म्हणाले की तो चकवा होता जो लोकांना त्यांच्या मार्गापासून भटकवतो. काही म्हणाले ती एखादी वाईट आत्मा असेल, पण मला काहीच कळलं नाही. तो फक्त चकवा नव्हता. त्याने मला जी धमकी दिली, जो आवाज काढला, तो माझ्यासोबत खेळत होता. तो मला जिवंत सोडणार नव्हता. ती फक्त दिशाभूल नव्हती, तो एक जिवंत राक्षस होता. मी तुमच्या सगळ्यांना विचारू इच्छितो, ज्यांनी ही कथा ऐकली, तुमच्यापैकी कोणी याबद्दल काही सांगू शकाल का? माझ्यासोबत जंगलात ती कोणती अमानवीय शक्ती होती? तुमच्यासोबत कधी असं काही घडलं आहे का? मला तुमच्या विचारांबद्दल जाणून घ्यायला आवडेल. कदाचित ते जंगल मला जाऊ देणार नव्हतं. कदाचित ते अजूनही माझ्या मागेच आहे.
आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे अक्षता राणे मुंबईहून, जयवंत शिरेकर भांडूप मुंबईहून, मुस्तफा शेख हैदराबाद तेलंगणाहून, प्रवीण चौपल वसईहून, मीननाथ राऊत नाशिकहून, सुजाता आहिरे छत्रपती संभाजीनगरहून, अनिता फुके छत्रपती संभाजीनगरहून, सुरेख कुमावत नाशिकहून, गणेश बोरकर पुणेहून, प्रेम गोजरे छत्रपती संभाजीनगरहून, दीपाली लोहार साताऱ्याहून, जालिंदर पैन डोंबिवलीहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, संगीता ढोले धुळेहून, सुवर्णा नाईक गोवाहून, अरुण सोनवणे नाशिकहून, राजश्री मिसळ अकलूजहून, शारदा कोंढाळकर पुणेहून, बॉबी मार्क्स पुणेहून, अनिल स्वामी कोल्हापूरहून, सुनंदा जाधव शिर्डीहून, तेजस्वी देसाई लोणावळाहून, दिलीप पाटील तोंडपूर जळगावहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे स्वप्नील भेडसगावकर, शिवांश, सुनील शेवडे, पार्वती वसावे आणि शेवटी विवो मोबाईल. तर मित्रांनो, ही त्यांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या भागात पुन्हा भेटू एका नवीन भयानक कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.